नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी संकेतराज बने. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. भाजप सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना गाजर दाखवले आहे. येणारी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे अर्थसंकल्प सादर करण्यात आले आहे. याच निषेधार्थ आज सांगलीमध्ये राष्ट्रवादीतर्फे गाजर दाखवून आंदोलन केले. भाजप सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना हमीभावाचे गाजर दाखवले आणि सर्वसामान्यांना ही गाजर दाखवले आहे. केवळ 2019 ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे अर्थसंकल्प सादर केले आहे. केवळ जनतेला आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. हे जनतेच्या समोर आणण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसने गाजर दाखवून आंदोलन केले आणि जनतेचा अर्थसंकल्प म्हणजे गाजर आहे असे सांगत गाजर वाटण्यात आले.
सांगली जिल्ह्यातर्फे केंद्र शासनाला, केंद्र या मोदी सरकारला गाजर दाखवायचं आंदोलन आम्ही राष्ट्रवादीवाल्यांनी केलं. त्याचं कारण असं की 2 दिवसापूर्वी जे केंद्रानं बजेट मांडलं त्या बजेटमध्ये कुठेही बेरोजगारी युवक, सामान्य माणूस, कर्मचारी वर्ग, शेतकऱ्यांना नेहमीप्रमाणे मोठ्या मोठ्या थापा अशा पद्धतीचं गाजर दाखवायचं काम केंद्र शासनाने केलं. म्हणून आम्हीच केंद्र शासनाच्या वतीनं जनतेला गाजर द्यायचं हा कार्यक्रम केलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की 2019ची इलेक्शन डोळ्यापुढे बघून मोठे मोठे आश्वासन या बजेटमार्फत या केंद्र सरकारने केलेलं आहे. तर हे न करता योग्य बजेट मांडायला पाहिजे आणि सर्वसामान्य बजेट मांडायला पाहिजे. फक्त उद्योजक आणि मोठ्या माणसांसाठी हे बजेट आहे, एवढंच आमचं याबद्दल म्हणणं आहे.